हॅलो फ्रेंड्स, आज आमच्या शेतामध्ये आम्ही एक आमच्या काकांना बोलवलं आहे. ते काका 2000 रुपये पर पॉईंटच्या हिशोबाने चार्ज करतात आणि मी आजपर्यंत इतके लोक बघितले आहे, त्याच्यामध्ये मला हे काका एक म्हणजे इमानदार माणूस वाटले. आहे पाणी तर आहे, नाही आहे तर नाही आहे, त्यांचं असं आहे डायरेक्ट बोलणं. आणि त्यांनी आम्ही 2.5 एकरमध्ये आमची बोरचं पाणी पाहासाठी यांना बोलवलं होतं, ह्या काकांना. मला काकाचा नेचर खूप चांगला वाटला, पोलाईट पोलाईट वाटले आणि मोस्ट इम्पॉर्टंट ते म्हणजे मला असं खोटं नाटक काही असं वाटलं नाही. पहिले काकांनी त्यांची जे काडी होती त्यांनी पाणी चेक केलं. त्याच्यानंतर काकांनी नारळणी पण चेक केलं. पहिले ते मोठा सर्कल घेते शेताचं आणि शेताचा मोठा सर्कलमधून मग ते छोटे छोटं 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 करत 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 असे जवळजवळ येते आणि मग आपल्याला मग त्याच्यानंतर ते एका कडुनिंबाच्या झाडाच्या काड्या तोडायला लावतात आणि ते जिथे जिथे म्हणतात ते मार्किंग करत जातात. मग ते मला म्हणजे त्यांचं प्रोसिजरवर चांगलं वाटलं. पण त्यांनी समोरचे जे व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ माझा नक्की पूर्ण पहा आणि तुम्हाला एक्झॅक्टली समजेल की त्यांनी त्याच्यानंतर का केलं. जर हा तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल तरच तुम्हाला समजेल की त्याच्यानंतर त्यांनी हे सुद्धा सांगितलं आहे की याला पाणी लागेल, नाही लागेल, किती फुटापर्यंत लागेल, तुम्हाला बोर किती फुटापर्यंत करायची आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये हे बोर करताना कोणते कोणत्या टाईपचे दगड लागू शकते. आणि खरंच त्यांना मी मग माझ्या दुसऱ्या शेतात पण नेलं. दुसऱ्या शेतामध्ये त्यांना मी बोललो की माझ्या शेतामध्ये विहीर आहे, पण माझ्या शेताचा विहिरीचं पाणी इतकं नाही पुरत, तर काका तुम्ही प्लीज चेक करा. तर त्यांनी त्या एरियामध्ये फिरलं. ते 2000 रुपये कमवासाठी काका मला म्हणू शकत होते की तू विहीर करून टाक इथे, असं तसं काही पण, पण त्यांनी असं काही पण माझ्यासोबत हे केलं नाही. तर जर तुम्हाला पण असे समोर माझे असे व्हिडिओ पाहायचे आहेत तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता इथून समोर काकाचा एक व्हिडिओ येईल, त्याला तुम्ही बघा आणि समोरचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, तुम्हाला कळेल काय आहे. Okay, thank you.
या जागेवर इथे एवढ्या जातीचे गोटे लागतात.
एवढ्या जातीचे गोटे लागन का?
हां.
ह्या म्हणजे इथं बोर करू आपण तर?
बोर होय का विहीर होय?
Bore, bore.
Bore होय का?
हो.
इथं करावं लागते मग. पण लाल मातीच्या फुल गॅरंटी नाही. आता सांगितलंय बरं.
गॅरंटी काहीच नाही का?
हा?
किती पर्सेंट आहे? 50-50?
म्हणजे जास्तीत जास्त.
जास्तीत जास्त 50.
हो, हो. म्हणजे काहून काही लाल माती लागते म्हणून.
किती फुटावर लागन लाल माती?
ते नाही सांगत. काय लागते सांगू शकतो.
फक्त लाल माती लागन हे पक्का आहे?
लागते.
कन्फर्म आहे. दगड आहे का?
हे का दगड आहे.
हा वाला दगड आहे का?
पण ही लाल माती लागते. लाल माती जर काही फुल गॅरंटी नाही राहत. काहून का समजा, जास्त लागते का कमी लागते?
हां. हो, हो, हो.
आपल्या याच्यात लागते हे दाखवते.
आणि दगड किती फुटावर आहे?
ते नाही सांगत. तुम्हाला काय लागते हे सांगू शकतो.
पाणी किती इंचापर्यंत काही?
काय?
खोदलं तर काही किती इंचापर्यंत लागू शकते लागलं तर?
असं का?
हो.
जास्त अडीचच्या आत.
अडीचच्या अंदरच राहील पाणी.
मग जास्त सांगून का करू? जास्त लागलं ते कामाचं.
4-5 घंटे चालन फक्त मोटर चालली तर.
हिवाळ्याची गोष्ट अलग असते.
उन्हाळ्याची.
यावेळची गोष्ट अलग असते.
तरी एक अंदाज किती फुटापर्यंत खोदायला पाहिजे तुमच्या हिशोबानं?
कमीत कमी 400 पर्यंत.
कमीत कमी 400 फूट.
कमी जास्त होऊ शकते, असं थोडी आहे.
कारण का याच्यातला कोणता दगड म्हणजे भेटला तर चांगलं पाणी लागन याच्यातलं?
हे बा, हे तुम्हाला जे दगडे जे दाखवले, हे पूर्ण पाण्याचेच होय.
हा. पण सगळ्यात चांगला दगड कोणता याच्यातला, म्हणजे ज्याच्यावर पाणी लागतेच बा, पक्क जास्त पाणी लागते?
हे गोटे जे आहे ना, हे बा, हे होय जास्त चांगल्या पाण्याचे.
कोणते वाले? हे जे इकडं करू राहिले तुम्ही.
हे चांगल्या पाण्याची गोटी आहे. आणि हे जर समजा याच्यात जर लागलो,
हे इकडले.
मग ते चांगलंच पाणी राहील.
कोणतं?
हे.
हे वालं चांगल्या पाण्याचं आहे, हे वालं.
चांगलं पाण्याचं म्हणजे हा रेतीचा भसवा.
हो.
ह्या रुपयात एकानं जरी लागला, तरी पाणी भरपूर, पण या जागेला लागत नाही.
हो, तिकडल्या जागेला लागत नाही, है ना? हे जे दुसऱ्या पॉलिथिनवर ठेवून आहे ते वाले.
हे जे दाखवले ना, हे गोटे पाण्याचेच होय.
हा. अच्छा.
हे गोटे पाण्याचेच होय.